नमस्कार मंडळी, काही कथा ऐकताना आपल्याला असं वाटतं की हे खरंच घडलंय का? आणि जेव्हा त्या घटना आपल्या शहरात घडतात तेव्हा धक्का बसतो. पुण्यातून समोर आलेली अशीच एक धक्कादायक कहाणी आहे कल्याणी देशपांडे या महिला डॉनची, जिची गुन्हेगारीची कहाणी केवळ एका रॅकेटपुरती मर्यादित नाही, तर ती आहे महाराष्ट्रातल्या सर्वात मोठ्या महिला गुन्हेगारांपैकी एक. आणि ही कथा तब्बल 25 वर्षांहून अधिक काळ IT कर्मचाऱ्यांना सेक्स वर्कर पुरवणाऱ्या एका संगमताचा. पिंपरी चिंचवड अंमली पदार्थ विरोधी पथकाने अलीकडेच आंध्र प्रदेशमधून कल्याणी देशपांडे हिला अटक केली आहे. ही तीच महिला जिने एकेकाळी पुण्याच्या हाय प्रोफाईल सेक्स रॅकेटचं साम्राज्य उभारलं होतं. तिच्या नावावरती पिटा आणि मकोका यासारख्या गंभीर कलमांखाली गुन्हे दाखल आहेत आणि काही वर्षांपूर्वी तिचं गांजा रॅकेट उघडकीस आलं होतं. पोलिसांनी तिचा पती आणि जावयाला देखील अटक केली होती. मात्र कल्याणी मात्र फरार झाली होती आणि अखेर आंध्र प्रदेशमधून तिचा छडा लावत पोलिसांनी तिला जेरबंद केलं आणि पुन्हा एकदा तिची डेंजर स्टोरी चर्चेत आली. कल्याणी देशपांडेचं व्यक्तिमत्व पाहिलं तर ती एक सुसंस्कृत, सुशिक्षित आणि उच्चभ्रू समाजातली महिला वाटते, पण वास्तव मात्र वेगळं आहे. तिच्या मागील 2 दशकांच्या गुन्हेगारी इतिहासात सेक्स रॅकेट, मकोका प्रकरण, गांजा विक्री, खून अशा अनेक गंभीर गुन्ह्यांची रिंगणं आहेत आणि तिच्या नावावरती 21 पेक्षा जास्त गुन्हे दाखल आहेत. कल्याणीचं खरं नाव जयश्री देशपांडे. पुण्यातल्या पाषाण परिसरामध्ये तिने व्हीनस एस्कॉर्ट नावाने एस्कॉर्ट एजन्सी सुरू केली होती. तिचा बंगलाच या गैरकृत्याचं केंद्र बनला होता. डिसेंबर 2007 मध्ये याच बंगल्यामध्ये अनिल ढोले या व्यक्तीचा खून झाला आणि कल्याणीचा हा किळसवाणा व्यवसाय समोर आला. अनिल ढोले हाच कल्याणीच्या जवळचा सहकारी होता, जो मुंबईहून कॉल गर्ल्स आणण्यासाठी एजंट म्हणून काम करत होता, असं आरोपपत्रामध्ये नमूद करण्यात आलं आहे. आणि या हत्येनंतर देखील कल्याणीचा व्यवसाय बंद पडला नाही, ती अधिक आक्रमक झाली. देश विदेशातून मुलींची आयात करून पुण्यातल्या IT क्षेत्रामध्ये कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना हाय प्रोफाईल सर्व्हिस पुरवली जात होती. अनेक हॉटेल व्यावसायिक, बार चालक, एजंट आणि गुन्हेगारी सिंडिकेट्सशी कल्याणीचे संबंध घट्ट झाले होते. जे संपर्कामध्ये अनेक राजकीय आणि सामाजिक गटातील प्रभावशाली व्यक्ती असल्याची देखील चर्चा आहे. कल्याणीला यापूर्वी अनेक वेळा अटक झाली आहे. डिसेंबर 2005 मध्ये पुण्याबाहेरील एका हॉटेलमध्ये झालेल्या सेक्स वर्करच्या हत्येनंतर तिच्यावरती मकोका अंतर्गत गुन्हा दाखल झाला होता आणि या प्रकरणाचा पहिला FIR Haveri police स्टेशनमध्ये झाला होता. मात्र ती यामधून निर्दोष सुटली. 2012 मध्ये हिंजवडी पोलिसांनी पुन्हा एकदा तिला अटक केली होती. अनेक वेळा तिला अटक झाली, पण प्रत्येक वेळी ती जामिनावरती सुटून आपला व्यवसाय चालू ठेवत होती. आणि आज ती अटकेमध्ये असली तरी सुद्धा तिच्या नेटवर्कचं आणि त्यामागे असलेल्या शक्तींचा संपूर्ण पर्दाफाश झाला आहे का, हा प्रश्न अजून देखील उभा आहे. कल्याणी देशपांडे ही एक गुन्हेगार नाही, तर ती एक सिस्टीम बनली होती आणि ही सिस्टीम किंवा तिच्यामुळे नव्हे, तर तिच्याशी हातमिळवणी करणाऱ्या अनेक सहकाऱ्यांमुळे बळकट झाली होती. आणि आपण जेव्हा हे प्रकरण पाहतो तेव्हा लक्षात येतं की गुन्हेगारी केवळ रस्त्यावरती थांबलेली नाही, ती आजच्या तंत्रज्ञानाशी, कॉर्पोरेट संस्कृतीची आणि समाजाच्या उच्च वर्गाशी जोडलेली आहे.
कल्याणी देशपांडेच्या अटकेनंतर अनेक अनुत्तरित प्रश्न उभे राहिले आहेत आणि ती इतके वर्ष पोलिसांच्या नजरेआड कशी राहिली, तिच्या नेटवर्कमध्ये कोण कोण सहभागी होतं आणि अशा अनेक महिला गुन्हेगारी साम्राज्याच्या मागे नेमकं कोणाचे हात आहेत? कारण ही कहाणी फक्त कल्याणी देशपांडे बाबत नाही, तर संपूर्ण व्यवस्थेतील त्रुटीची आहे, जिथे एक सुशिक्षित महिलेने गुन्ह्यांना उद्योग बनवलं आणि समाजाने अनेक वर्ष फक्त डोळेझाक केली. पोलिसांनी अटक करून आता एक एक पाऊल पुढे टाकलं असलं तरी सुद्धा आता खरी गरज आहे तिच्या नेटवर्कचा, तिला संरक्षण देणाऱ्यांचा संपूर्ण खात्मा करण्याची. कारण कल्याणी देशमुख जरी अटकेत असली तरी सुद्धा तिच्यासारख्या अनेक कल्याणी अजून देखील सावलीमध्ये काम करत असण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर मंडळींनो, ही होती पुण्यातील महिला डॉन कल्याणी देशपांडेची कहाणी आणि ही कहाणी तुम्हाला नेमकी कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास तो नक्की शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या स्पीडी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.